छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आधुनिक युगात विकसित राष्ट्र घडवून आणताना भावी पिढीचं योगदान नेहमीच महत्त्वपूर्ण असतं, असं प्रतिपादन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी केलंय. अहिरेश्वर कॅम्पस येथील साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, लखमापूर येथे राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंद जयंती आणि राजमाता जिजाऊ जयंती दिनी आयोजित कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांचे कार्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे आणि त्यांच्या योगदानातून विद्यार्थ्यांना प्रेरणा प्रदान करणे या उद्देशाने संस्थेद्वारे आज वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी तसेच विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत आपले विचार व्यक्त केले. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे, प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. इयत्ता सहावीमधील अनंत शिरोळे आणि सिद्धी कापडणीस या विद्यार्थ्यांची अनुक्रमे स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या वेशभूषा कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण होत्या. कला शिक्षक पवन अहिरे आणि शिक्षक दीपक काळे यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता अकरावी विज्ञान शाखेच्या विद्यार्थिनींनी रेखाटलेल्या स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या रांगोळी कलेचे उपस्थितांनी कौतुक केले. वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चेतना देवरे आणि लक्ष्मी साळुंके यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी नाही फिटणार. सूर्य आणि चंद्र असेपर्यंत तुमचं नाव नाही मिटणार, तुमचं नाव नाही मिटणार. A very pleasant welcome to one and all present here. Respected honorable principal ma'am, teachers and all my dear friends. I, Chavan Ganesh Anil, students of Sai International School and Junior College, Lakhmapur. I tell a one small short speech in Veer Mata Jijau. Veer Mata Jijau was born on twelve January in fifteen ninety-eight in Sindkhed, Buldhana district. She was a wife of Shahaji Bhosle, the son of Maloji Bhosle in Verul village. I She was a wife of Shahaji Bhosle in Verul village. He, she was a determined woman with a strong character and benefit. Thank you. Have a nice day.
जेथे जन्मले मी नमो अय्योभूमी, जेथे वाढले मी नमो कार्यभूमी, ज्या कामी पडे देह माझ्या नमामी नमामी. माझ्या या परमपवित्र मातृभूमीला माझा पहिल्यांदा नमस्कार. Good morning all of you. Myself Bachhav Ganeshri Haresh. I am in Sai International School and Junior College, Lakhmapur. Today I am going to speak about Rajmata Jijau. Who was Rajmata Jijau? Rajmata Jijau was a feminist woman of sixteenth century. She was the mother of Chhatrapati Shivaji Maharaj. As we all know that we all are here to celebrate the birth anniversary of Jijabai Bhosle. We commonly know her as Rajmata, Jijau, Ma Saheb, Ai Saheb, et cetera. Some of us commonly known as by the name The mother of Chhatrapati Shivaji Maharaj. She was very powerful woman of sixteenth century. She was very bra- brave and bold. She bo- she born in Sindkhed. She was the daughter of Lakhuji, Lakhuji Raje Jadhav and Malsabai. She married she married Shahaji Raje in sixteen oh five in Daulatabad. Thank you. Have a nice day.
News G nine महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश बागुल, जुनी शेमळी.